नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक महत्त्वाची अत्यंत खबर आहे. ती म्हणजे आता पीएम किसान आणि नमो शेतकरीचे जे काही पैसे आहेत ते तुमच्या खात्यावर जमा होणार आहेत. तर ही माहिती पूर्ण बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. तर एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, की पाच ऑक्टोबर ही तारीख जी आहे या तारखेला तुमचे पीएम किसानचे पैसे जमा होणार आहेत. त्यासोबतच तुम्हाला नमो शेतकरी या याचे सुद्धा पैसे सोबतच जमा होणार आहेत. तर दोन हजार पीएम किसान आणि दोन हजार नमो शेतकरीचे पैसे मिळून टोटल तुमच्या पाच ऑक्टोबरला खात्यावर चार हजार रुपये जमा होणार आहेत. तर ही एक अत्यंत खुशखबर आहे शेतकऱ्यांसाठी, जी ज्यांची वाट आता तुम्ही पर आतापर्यंत बघत होत्या ती वाट आता संपलेली आहे. ते म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यावर पूर्ण चार हजार रुपये जमा होणार आहेत पाच तारखेला. ही गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि ही महत्त्वाची अपडेट या चॅनलवर आपण अशा प्रकारे देत असतो. जर चॅनल व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.